माझ्यासोबत उकीर काळ्या व्यक्तिमत्व असणारे राहुल कडू आहेत. मागच्या वेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीत आलू बोंडा खाता खाता शिक्षणाच्या चर्चा केली. आता या योगायोगानं आपलं ऑफिस आहे वर, इकडच्या बाजून ऑफिस आहे. मी आतलं बा ऑफिसात तर काही आपला योग येणार नाही, म्हटलं खाली बसून आपण चर्चा करू. आपल्या लोक बा काही म्हणजे काय म्हणतात त्याला, स्टुडिओ आहे का काही मोठं असं काही काहीच नाही आहे. ज्या ठिकाणी भेटली जागा त्या ठिकाणी जमवला आम्ही झोंगा, हा आपला कार्यक्रम आहे. अशा उकीर काळा प्राणी राहुल भाऊ कडू आहेत. राहुल भाऊ, ते शिक्षणाच्या मागच्या वेळेस पाहिलं आपण, आता तुम्ही एक प्रयोगशाळा सहाय्यक नावाचा विषय उकरून काढला. ज्या ठिकाणी शैक्षणिक संस्था आहे त्या ठिकाणी म्हणजे प्रयोगशाळेची रूम असो का नसो, प्रयोगशाळेचं साहित्य असो का नसो, पण प्रयोगशाळा सहाय्यक नक्कीच पद भरले जाते. काय नेमकं मॅटर काय सांगा जरा मला त्याचं.
आपण मागच्या वेळेस बोललो त्याच्याप्रमाणे फक्त पदं भरून पगार काढला गेला पाहिजे आणि संस्था चालकाले आणि संबंधित जेवढे अधिकारी सहाय्य करणारे आहेत ते मालामाल झाले पाहिजे. याच्यासाठी शिक्षण विभागात 2012 पासून बंदी असताना पदं भरल्या गेले. ते पदं भरत असताना, बंदी असताना बऱ्याचशा विनाअनुदानित शाळा मागच्या 10, 12, 15 वर्षात सुरू झाल्या होत्या. 15 फेब्रुवारी 2021ले महाराष्ट्र शासनानं एक निर्णय घेतला. या विनाअनुदानित शाळा ज्या शासनाच्या निकषात बसतात त्याला अनुदान द्यायचा. आणि अनुदान 15 फेब्रुवारी 21च्या शासन निर्णयाप्रमाणे शासनानं जाहीर केलं. त्याच्यात काही शाळाचे प्रस्ताव यायचे राहिले होते, त्याच्यासाठी पुन्हा 24 फेब्रुवारीचा एक GR काढला.
शुद्धीपत्रक म्हणू आपण त्याला.
नाही, तोही GRच होता. दोन्ही GR मध्ये, त्या GR मध्ये शाळेचे नाव स्पष्ट होते. शाळेच्या नावाचा उल्लेख असून 200-200 पानाचे GR होते ते. मोठे मोठे GR होते, शाळेचे नावं होते क्लिअर आणि शाळेत शिक्षकाचे किती पदं आहेत, क्लर्कचे किती पदं आहेत, प्रयोगशाळा सहाय्यकाचे किती पदं आहेत, चपराशाचे किती पदं आहेत हे क्लिअर होतं. ह्या GR मध्ये ज्या शाळेत पदं नाहीत, प्रयोगशाळा सहाय्यकाचं पदच नाही, अशा कमीत कमी 50 ते 60 शाळेले शिवलिंग पटवे नावाच्या तेव्हाच्या उपसंचालकानं, अमरावतीच्या उपसंचालकानं शाळेशी संस्थेशी संगनमत करून 100 ते 125 प्रयोगशाळा सहाय्यकाला डायरेक्ट वैयक्तिक मान्यता देऊन टाकल्या आणि वेतन पथकले पत्र लिहून टाकलं की या 100-125 लोकांचे पगार सुरू करून द्या.
तुम्ही बोलताना एका शिक्षण क्षेत्रातल्या शिवलिंग पटवे नावाच्या व्यक्ती, आता मला एक सांगा, एखादी मी पर्टिक्युलर संस्था काढली, ह्या पर्टिक्युलर संस्था काढली, त्यात 6 शिक्षक आहेत, 2 लिपिक आहेत, कोणी परिचारक आहे, कोणी कर्मचारी आहे आपले खालचे, आणि प्रयोगशाळा सहाय्यक हे पद आहे.
मग आता प्रयोगशाळा सहाय्यक नावाची त्या शाळेसाठी कोणतीच जागाच नाही, त्या जागा भरून त्याले पगार वेतन पगार अदा करा असे पत्र काढलं काय?
हो हो हो. ते जागाच नव्हती. शासनाच्या शासन निर्णय 15 फेब्रुवारी 2021 आणि 24 फेब्रुवारी 2021 याच्यात हजारो शिक्षकाले, शेकडो शाळेले अनुदान दिलं गेलं, 20 टक्क्यावर आणलं गेलं. पहिलं अनुदान 20 टक्क्यावर देत असते शासन. त्या 20 टक्क्यावर त्याच्यात क्लिअर कट लिहिलेलं होतं की एखादी शाळा जे विनाअनुदानित होती तिच्यात एवढे शिक्षक आणि एवढे शिक्षकेतर, ज्या शाळेत शिक्षकेतरच्या समोर शून्य लिहिलेलं होतं ज्या ज्युनियर कॉलेजमध्ये, त्या ज्युनियर कॉलेजमधले असे 50-60 ज्युनियर कॉलेज बरोबर जमा केले अमरावती जिल्ह्यातले शिवलिंग पटव्यानं आणि सरळ सरळ त्याला जागा नसताना आणि कोणती तुम्ही म्हटल्याप्रमाणे तिथं प्रयोगशाळाच नसताना आणि प्रयोगशाळेतला कोणतं साहित्य नसताना सरळ सरळ त्याला वैयक्तिक मान्यता देऊन टाकली. अप्रुव्हल म्हणतो आपण त्याला. लोकांना त्याचं मराठी नाव माहित नाही, मराठीत त्याला वैयक्तिक मान्यता म्हणतात. आणि ते देऊन वेतन पथकले पत्रही देऊन टाकलं की याचे पगार सुरू करून टाक.
बरं, कोणत्याही शाळेचं अनुदान 20 टक्क्यापासून सुरू होते. आता पर्टिक्युलर त्या शाळेत समजा प्रयोगशाळा सहाय्यक नावाचा प्राण्यासाठी जागाच नाही आहे, मग जसं यानं हे अनुदानाचं पत्र काढलं त्या शाळेवाल्यासोबत जांगळ गुत्ता जमून प्रयोगशाळा जे जागा आहे त्या परस्पर भरायला लावल्या का 4 वर्षाच्या आधीचा कागदोपत्रीचा आपला बनावट पुरावा तयार करून?
हो, त्या त्या शाळेला जर GR मध्येच त्या शाळेचं प्रयोगशाळा सहाय्यकाचं पद मान्यच नव्हतं, ते पदच तिथं नव्हतं, ते भरल्या गेलं तर त्या त्या संस्थेशी त्या त्या शाळेशी काहीतरी तडजोड करून त्या शाळेवाल्याशी संगनमत करूनच त्या शाळेवाल्यानंच प्रस्ताव दिला ना. त्या शाळेवाल्यानं प्रस्ताव दिला, त्या शाळेवाल्यानं माणसाचं नाव दिलं प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून, हे आमचे दोन माणसं आहेत बा प्रयोगशाळा सहाय्यक. <coughs> त्याच्यापासून सगळा सौदा झाला, व्यवहार झाला. मग त्या शाळेचा प्रस्ताव दिल्यानंतर यानं मान्यता दिली, पुढे वेतन पथकले पत्र पाठवलं की बा याचं वेतन अदा करा.
गोष्ट अशी झाली की एखादी संस्था आहे, त्या संस्थेत प्रयोगशाळा जे पदच नाही आहे त्याचं ताजे मस्त जांगल गुत्ता जेवला 10-12 लाख रुपये ताबडतोब कॅश आली, 4 वर्षांनी पगार भेटते आणि सांगायला बरं होती का बाबा बालिया घरचे पाहुणे तर प्रयोगशाळा सहाय्यक लागले म्हणते लॅबोरेटरी असिस्टंट. तर याच्यात किती रुपयाची उलाढाल झाली तुम्हाला असं वाटते?
सर्वसाधारण जे आता आपल्या ऐकण्यात आहे, प्रयोगशाळा सहाय्यकाचा पगार, सुरुवातीचा पगार हा 25,000पासून 25-30 हजारापासून सुरू होते, क्लास 3 असला तरी. तर त्या हिशोबानं आपल्या इकडे आता जेवढ्या जेवढ्या हजार रुपये पगार आहे तेवढ्या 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 लाख रुपये द्या, नोकरी घ्या, असा असा प्रकार आहे शिक्षण विभागाचा तरी खाजगी शाळेतला. तर त्या हिशोबानं कमीत कमी 25-30 लाखाची डिलिंग याच्यात झालेली आहे असं जनरल चर्चेवरूनही आहे. आणि या सगळ्या विषयात खोलात जाता जाता कित्येक शाळेतल्या लोकांना, त्या त्या शाळेतल्या लोकांना का तुमच्या शाळेत तो बोगस प्रयोगशाळा सहाय्यक लागला तर किती पैसे घेतले, तर 25-30 लाखाचा आकडा प्रत्येकानं कन्फर्म केलेला होता.
अरे देवा देवा, 25-30 लाख रुपये कमव्यासाठी सर्वसामान्य माणसाला जे वज्र वाक्य होतात ना बाबा, लवकर तो योगच येत नाही. तर मला एक गोष्ट क्लिअर करा, जे प्रयोगशाळा सहाय्यक तुम्ही जो एवढा खुलेआम आरोप करून आले की हे बोगस पदभरती झाली आहे, हे नुसतं तो पटवेच जबाबदार आहे का याला अजून काही दुर्गरी आहेत?
याच्यात पटवे हे मास्टर माइंड आहेत. कारण की पटवे हे अमरावती विभागाचं जे जिल्ह्यावरचं, विभागावरचं जे सर्वोच्च पद असते, ते उपसंचालकाचं पद असते. आणि या प्रयोगशाळा सहाय्यकाले उपसंचालकच मान्यता देऊ शकते. ज्युनियर कॉलेजचे हे पद असल्यामुळे ज्युनियर कॉलेजच्या वैयक्तिक मान्यतेचा अप्रुव्हलचा विषय उपसंचालकाकडे जाते. त्याच्यामुळं शिवलिंग पटवे यानं मान्य केल्याशिवाय हे शक्य नव्हतं. आणि त्याच्यासोबत तेव्हाचे जे शिक्षण विभागातले लोक आहेत, शिक्षण अधिकारी माध्यमिक म्हणा, उपशिक्षण अधिकारी म्हणा, उपसंचालक कार्यालयातले काही शिक्षण अधिकारी म्हणा, क्लर्क म्हणा, आवक जावक रजिस्टरच्या क्लर्क पासून, शाळेच्या क्लर्क पासून तर शाळेच्या मुख्याध्यापकापर्यंत, संस्थाचालकापर्यंत आणि उपसंचालक कार्यालयातल्या क्लर्क पासून तर उपसंचालकापर्यंत आणि तिथून पुढे जेव्हा वैयक्तिक मान्यता अप्रुव्हल जेव्हा दिल्या जाते, त्याच्या पुढे पगारासाठी शालार्थ आयडीला जोडल्या ऑनलाईन एक प्रक्रिया आली आहे, शालार्थ आयडी. त्याला जोडासाठी आपलं जे बोर्ड असते, विभागीय बोर्ड, त्याच्या अध्यक्षाकडे हा प्रस्ताव पाठवावा लागते. तेव्हा आपल्या बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी होते. सध्या ते संचालक कार्यालयात बसलेले आहेत. ते नाही काही GR न पाहता, GRचा कोणता GR मधला जागा न पाहता काही नाही शालार्थ आयडी देऊन टाकले आणि पगार सुरू करा असा आदेश करून टाकला.
बरं, आता तुम्ही ज्या पद्धतीने आरोप करून आले की म्हणजे पदच नाही तरी पदभरती केली, यात करोड रुपयाची देवाणघेवाण झाली आहे, हे गोष्ट क्लिअर झाली.
हो.
आता पुढे काय होणार या जे बोगस पदभरती झाली याच्यावर?
नाही, बोगस पदभरती झाली हे मलाही काही बा मी काही फोन लागलं काय लागलं हे मलाही काही माहित नव्हतं. याचा उलगडा मायापर्यंत असा आला की शिवलिंग पटवे उपसंचालक आणि बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यानं या बोगस पदभरतीवर शिक्कामोर्तब करून जेव्हा वेतन पथक नावाचं एक कार्यालय असते, जिथून आपल्या सगळ्या जिल्ह्यातल्या, अमरावती जिल्ह्यातल्या सगळ्या खाजगी शाळेचे जेवढे शिक्षक आहेत अनुदानित शाळेचे, त्याचे पगार होतात.
तर या वेतन पथकच्या कार्यालयात मी एक दिवस उपसंचालक कार्यालयाजवळच आहे, तिथून जात असताना मला काही पोरं भेटले. त्यानं हे सांगितलं की आम्ही प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून 5 जिल्ह्यातले पोरं लागलो, अमरावती जिल्ह्यातले.
अरे बापरे.
300-400 पोरं लागलेलो आहे. त्याच्यातल्या 4 जिल्ह्यातल्या लोकांचा पगार झाला आणि आमचा पगार 3 वर्षापासून होऊनच नाही राहिला. म्हणून तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा. म्हणून मी शिवलिंग पटवे याच्याकडे गेलो, एक निवेदन दिलं की 5 जिल्ह्याला तुम्ही सोबत मान्यता दिली, एकाच तारखेत मान्यता दिली 5 जिल्ह्यातल्या प्रयोगशाळा सहाय्यकाले, 4 जिल्ह्यातले पगार सुरू झाले आणि एका जिल्ह्यातल्या पोराले पगार सुरू नाहीत, तर या पोराचा पगार लवकरात लवकर झाला पाहिजे. हे म्हणायसाठी मी शिवलिंग पटवे याच्याकडे गेलो आणि त्याच्यानंतर मी या सगळ्या प्रकरणाचा अभ्यास करणं सुरू केला.
बरं, नुसतं अमरावती जिल्ह्यातच हे पदभरती झाली का? पण तुम्ही बोलताना हे सांगितलं की विभागात हे पदभरती झाली आहे.
तो GR महाराष्ट्रासाठी होता. शिवलिंग पटवे हे 5 जिल्ह्याचे अधिकारी होते, उपसंचालक आपल्या 5 जिल्ह्याचा बॉस असते शिक्षण विभागाचा, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम. या पाचही जिल्ह्यातून शिवलिंग पटवे साहेबांना मलिदा लाटला. पुरा मलिदा पाचही जिल्ह्यातला ओढला. पाचही जिल्ह्यातल्या वेतन पथकाला आदेश देऊन टाकले की याचे पगार करून टाका. 4 जिल्ह्यातल्या वेतन पथकच्या अधीक्षकानं आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक त्याचा प्रमुख असते वेतन पथकचा, त्यानं मोठा माणूस म्हणून राहिला, आपला बॉस म्हणून राहिला, बॉस is always right.
हो, बरोबर.
या उक्तीप्रमाणे त्यानं कृती केली आणि चारही जिल्ह्यातल्या, अमरावती सोडून चारही जिल्ह्यातल्या लोकांना पगार करून टाकले. पण तेव्हाचे अमरावतीचे वेतन पथकचे एक अधीक्षक होते बिजवे साहेब. चांगला माणूस होता. बिजवे साहेबानं आणि नोकरीचे शेवटचे 2-4 महिने राहिले होते. त्यानं या GR प्रमाणे हे पद आहेत की नाही हे तपासलं. त्याच्या तपासणीत असं आढळलं की GR मध्ये शासनानं या पदाला मान्यताच दिली नाही आहे. या शाळेत, या ज्युनियर कॉलेजवर हे पदच बसत नाही, हे पदच मान्य नाही, म्हणून मी याचा पगार केला नाही पाहिजे, जरी उपसंचालक म्हणत असतील, बॉस म्हणत असतील. म्हणून त्यानं त्याचे बॉस जे असतात संचालक, जे पुण्याला बसतात, जे महाराष्ट्र शासनाचं पूर्ण काम पाहतात शिक्षण विभागाचं, त्याच्याकडे पत्रव्यवहार केला की हे असं असं आमच्याकडे आलेला आहे प्रस्ताव, परंतु या लोकांचे नावं GR मध्ये नाही आहेत, या शाळेवर ते पदच नाही आहे, तरी या लोकांचा पगार कसा करायचा, कोणत्या पैशातून करावा, याच्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करून निर्देश द्यावे असा पत्रव्यवहार केला. आणि त्याच्यामुळे हे पगार थांबले. हे नंतरच्या सगळ्या जेव्हा मी शोध लावला याचा, जेव्हा मी विचारपूस केली बऱ्याच लोकांले, रिटायर झालेल्या लोकांले, असणाऱ्या लोकांले वेतन पथक मधल्या, तेव्हा मी वेतन पथकच्या कार्यालयात घुसून जेव्हा विचारपूस केली तेव्हा मला हे समजलं की हे पदच GR मध्ये मान्य नाही.
तर हे होते हरेक क्षेत्रात उतरून उकीर काढणारे राहुल कडू.
आर्ट शाळेत, आर्ट शाळा, आर्ट शाळेत तुम्ही सांगा लॅबोरेटरी असिस्टंटची काय गरज? बरोबर आहे का चूक आहे? आर्ट शाळेवरही त्यानं लॅबोरेटरी असिस्टंट भरले ना, हे गोष्ट मला कानावर आली आहे. खरी गोष्ट आहे काय?
नाही, आर्ट शाळेत तर या प्रकरणात तर नाही आहे, परंतु शिक्षण विभागात काही होऊ शकते. म्हणजे जे शाळा नाही त्याच्यातही शिक्षक असू शकतात, जे शाळा नाही त्याच्यातही विद्यार्थी शिकू शकतात. त्याच्यामुळं आर्ट शाळा तर मग कमीत कमी शाळा तर आहे. तुम्ही जे सांगता ते होऊ शकते याच्यासाठी की जे शाळाच नाही आहे त्या शाळेला मान्यता आहे, त्या शाळेत शिक्षकही आहेत आणि त्या शाळेत पोरंही आहेत असंही माझ्या ऐकण्यात आहे.
हे वस्तुस्थिती आहे शैक्षणिक क्षेत्रातली. म्हणजे सरकारचा मलिदा लाटायसाठी शैक्षणिक संस्था उभ्या केल्या आहेत. आपल्या घरचे, आपलं म्हणजे आता काय मी काय बा मायला ठिकाणी मी बोलत नाही याच्यावर. शैक्षणिक संस्था उभ्या करून आपल्या घरचेले सरकारचा मासिक पगार द्यायचा सगळ्यात मोठा फंडा म्हणजे शैक्षणिक संस्था आहे. जुन्या काळात तर बा भल्लच खतरनाक काम होतं, आता जरासं भारी झालं. म्हणून शैक्षणिक क्षेत्रातला प्रयोगशाळा सहाय्यक पदाची तुम्हाला मी बातमी आज दाखवली. पुढचा विषय काय राहील ते सांगून द्या प्रेक्षकाले.
पुढचा विषय असा राहील की 3 वर्ष पर्यंत या प्रयोगशाळा सहाय्यकाचा पगार झाला नाही. या 3 वर्षाच्या दरम्यान प्रमोद कदम नावाचे एक कार्यसन अधिकारी म्हणून सह्या करून पत्र पाठवतात वेतन पथक अधीक्षकाले. वेतन पथक अधीक्षक होते पहिले बिजवे साहेब. बिजवे साहेबाच्या वेळेस पत्र आलं की हे पत्र शुद्धीपत्रक आहे, या पत्राद्वारे या शाळेत शासन निर्णयामध्ये नमूद नसलं तरी प्रयोगशाळा सहाय्यकाचे दोन पद आहे असं वाचण्यात यावं. बिजवे साहेबांना मान्य केलं नाही, मंत्रालयातल्या माणसाचं.
डबल डबल सांगा ना, वाचण्यात यावं ते पूर्ण ओळ सांगा बरं जराशी.
शुद्धीपत्रक असं असते की एखाद्या जीआरचं जेव्हा शुद्धीपत्रक निघते, एखाद्या जीआर मध्ये एखादा विषय सुटून जाते, हे जेव्हा शासनाच्या लक्षात येते, तेव्हा शासन त्याच क्रमांकाचं शुद्धीपत्रक काढते की या या जीआर मध्ये असं असं वाचण्यात यावं. म्हणजे ऍड करणे किंवा शासन निर्णयातून कमी करणे, त्याच्यासाठी शुद्धीपत्रक असते. तर प्रमोद कदम नावाच्या कार्यसन अधिकाऱ्यानं एक पत्र काढलं, ते बिजवे साहेबाच्या वेळेस आलं. नंतरचे वेतन पथक अधीक्षक मोपारी म्हणून आले, त्याच्या वेळेस 8-10 पत्र आले प्रमोद कदम साहेबाचे, जे स्वतःले मंत्रालयाचे कार्यसन अधिकारी म्हणतात, मंत्रालयातले असे पत्र आहे माझ्याजवळ, या फाईलमध्ये सगळे त्याचे पत्रही आहेत, 15-20. त्याच्यानंतर मोपारी साहेबांना त्याचं न ऐकता पगार काढला नाही. नंतर मुघल साहेब वेतन पथक अधीक्षक म्हणून आले, त्यांनाही पगार काढला नाही. नंतर गायकवाड साहेब वेतन पथक अधीक्षक म्हणून आले, त्यांनाही पगार काढला नाही. नंतर सचिन गुल्हाने साहेब आले, त्यांनाही वर्षभर पगार काढला नाही. पण त्याच्यानंतर सचिन गुल्हाने साहेबानं प्रमोद कदम नावाच्या माणसाचं एक वेगळंच पत्र आणि ते पाठवलं दीपक चवणे नावाच्या नियोजन व अंदाजच्या उपसंचालकानं, जो संचालक कार्यालयात महाराष्ट्राच्या बसलेला असते, त्यानं पाठवलं. आणि ते पत्र त्या पत्राचा आधार घेऊन पगार करून टाकले. ते पगार कसे बोगस आहेत हे पुढच्या भागात मी तुमच्या समोर येईल.
पगार कसे बोगस आहेत हे पुढच्या भागात येईल. किती जणांचे नाव सांगितले राजा, एवढे लोक कोणाला नाव, म्हणून मी या माणसाला उकीर काळ्या म्हणतो. हा उकीर काळ्या माणूस राहुल कडू माझ्यासोबत आज बसले. शिक्षण क्षेत्रातल्या प्रयोगशाळा सहाय्यक हा तर विषय आहे, त्याशिवाय शिक्षण क्षेत्रात कशा कशा पद्धतीने पदभरती होते हे सर्व पाहत राहा Gavran 90. खास शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध असते. हे वाघिणीचं दूध ज्या महामानवानं म्हटलं असेल त्याला वाटत असेल काय राजे आपण हे चुकीचं वाक्य म्हटलं का? त्या वाघिणीच्या दुधात मिठाचा खडा टाकून त्याचं पनीर करून हे शैक्षणिक संस्थावाले आणि या शिक्षण विभागातले लोक खाऊन राहिले. पुढच्या वेळेस सोबत राहा, आणखी असा विषय राहुल भाऊ सोबत. राहुल भाऊ, तिथपर्यंत नमस्कार करा लोकांना.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.